आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड अयोध्येतील श्री राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारलेल्या मिरजमधील श्री राम मंदिरात दर्शनासाठी राम भक्तांची आलोट गर्दी केली आहे सांगली जिल्ह्यातील हजारो भाविक श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी येथे येत आहेत तरुणाई इथल्या भव्य दिव्य राम मंदिराची प्रतिमा मोबाईलमध्ये टिपत आहेत पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या पुढाकाराने साकारलेल्या राम मंदिराला रामभक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे अबाल वृद्ध महिला पुरुष मोठ्या उत्साहाने या मंदिर परिसरात गर्दी करत आहेत भाविकांनी श्रीरामाचे दर्शन व्यवस्थित घेता यावे यासाठी अचूक नियोजन या ठिकाणी करण्यात आले आहे दर्शनासाठी मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांसाठी मंदिरात प्रवेश आणि बाहेर जाण्यासाठी स्वतंत्र मार्ग करण्यात आले आहेत तसेच पाण्याची सोय आणि पार्किंगची सोय करण्यात आली आहे मंदिर परिसरात महाआरती होम हवन भजन राम पठन व हनुमान पठन गीत रामायण असे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत